राजा, तुझ्याविषयी ब बरंच काही बोललं जातं. तुझ्यावरती आरोपही केले जातात की तू पक्षपाती आहेस, तू फक्त श्रीमंतांचा आहेस, तू फक्त सेलिब्रिटीचा आहेस, तुझं गरिबां गरिबांकडे तुझं लक्ष नाही, गरीब तुझ्या रांगेत भरडले जातात, गरीब तुझ्या रांगेत चिरडले जातात, असं काही नाही. मी सदा तुझ्या रांगेत उभा होतो पहिल्या दिवशी बारा तास. ना मी कुठे भरडलो गेलो, ना मी कुठे चिरडलो गेलो, ना मला कुठे धक्काबुक्की झाली, ना माझा कुठे अपमान झाला, ना माझं कोणाशी भांडण झालं, ना माझं कोणाशी माझ्याशी कोणी भांडलं, ना मला कोणी दुखवलं, ना कोणी मला कुठला त्रास दिला. मला तर तिकडे त्या रांगेमध्ये चार पाच वेळा चहा पण मिळाला, मला बिस्किटं मिळाली खायला, पाणी पण मिळालं, बसायची जागा होती. हां, त्या मंडपाच्या बाहेर जी थोडी रांग होती तिथं उभं राहावं लागतं, पण तिकडे पण बसायची सोय आहे. मी तिकडे पण बसलो, कारण तिकडे कार्पेट टाकलं होतं. तर बसलो मी, मला कुठलाच त्रास नाही झाला. बारा तास मी रांगेत होतो. तुझं सानिध्य मला लाग लाभलं बारा तास. देवा, तुझं सानिध्य मला बारा तास लाभलं. मी खरंच स्वतःला भाग्य भाग्यवान समजतो. तर तिकडे आलो असतो, तू मला अर्ध्या तासात बाहेर टाकलं असतंस, काढलं असतंस, तर मला वाईट वाटलं असतं. तू मला आपुलकी दिलीस. तसं पण माझा जन्म त्याच बा त्याच गावातला, माझा जन्म आहे परळचा. तू माझं ग्रामदैवत, तू माझं इष्टदैवत. त्यामुळे तू मला बारा तास त्या रांगेत उभं ठेवलंस याचा मला खूप आनंद आहे. तो एक क्षण जो होता तुझ्या पायावर पायाला स्पर्श करायचा, तुझ्या पायावर डोकं ठेवायचा, तो एकच क्षण, एकच क्षण बारा तास रांगेत उभं राहिलं, तो क्षणच मला पाहिजे. मला तुझ्या दरबारात असा फार मोठा माणूस म्हणून कधीच नाही यायचं आहे. एवढं मोठं मला करू नकोस देवा, मला एवढं मोठं करू नकोस की माझ्यामुळे इतर लोकांचा खोळंबा व्हावा. इतकं मोठं मला करू नकोस. मला सर्वसामान्य माणूसच ठेव. तुझ्या रांगेत बारा तास, पंधरा तास, वीस तास उभा राहीन, पण तो एक क्षण माझा भाग्यात असावा आणि त्या एका क्षणाने माझ्या आयुष्याचं कायापालट व्हावं. खरंच मला इतका मोठा नको करूस देवा, मला इतका मोठा, मला इतकी श्रीमंती कधीच देऊ नकोस, मला इतका पैसा कधीच देऊ नकोस की मी तुझ्या दरबारात यावं, तिकडे अर्धा तास उभं राहावं आणि बाकीच्या माणसांचा खोळंबा व्हावा. एवढा श्रीमंत मला करू नकोस, इतका पैसा मला कधीच देऊ नकोस देवा. फक्त मला सुख दे देवा, मला सुख दे आणि तुझं प्रेम दे.